आज आहे श्रावण सोमवारचा तिसरा दिवस. तर बाईक वगैरे काढून निघालो मित्राकडं. मित्राला घेऊन निघालो मंदिराकडं. सोमवार होता म्हणून आरती चालू होती बाप्पांची. मग आरती वगैरे बघून घ्यावं म्हणलं. आरती वगैरे बघून झाल्यावर मग निघालो मंदिराकडं. मग मंदिराला जाताना पाऊस येईल वाटत होता, बट जास्त काही लक्ष दिलं नाही त्याच्याकडं. गाडी वगैरे पार्क करून निघालो मंदिराकडं. मंदिराकडं जाताना पाऊस चालू झाला, थोडं तर भिजलोच होतो. मग काय होत नाही म्हणून निघालो मंदिराकडे दर्शन करायला. पाऊस चालू होता म्हणून समदे लोक आजूबाजूच्या दुकानामध्ये जाऊन बसले होते. तसं थोडं पाऊस कमी झाला, समदे निघाले दर्शन करायला. महाराजांच्या पाया वगैरे पडून निघालो पुढं. पुढं जाताना खूपच पाऊस होता म्हणून भिजतच जावं म्हटलं. पाऊस चालू होता तरी पण गर्दी बघा कशी आहे. एवढ्या गर्दीत आपला नंबर यायला रात्री 12च वाजले असते, म्हणून बाहेरूनच दर्शन घेऊन निघालो घराकडं. घराकडं जाताना खूपच पाऊस चालू झाला, तरी पण भिजतच जावं म्हणलं. भिजायला भिजलो, पण थंडी लय वाजत होती. कसं बसं आलो मित्राला सोडून घराकडं.